झालाय विकास?
टोरेंट घालवणार हे आमचं कळवा आणि मुंब्राकरांना शब्द आहे. पंधरा वर्ष कार्यकाळ आहे, तीन वर्ष मंत्री आहे. सांगा ना छाती ठोकून, मी हे काम केलंय ते केलंय. नारियल त्यांनी फोडला म्हणजे विकास त्यांचं नव्हे. नजीबनी पाय ठेवल्यावर जरा झोप उडालेली आहे.
नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी कळव्यात आहे एका चहा सेंटरला. मला वाटतं नजीब मुल्लांचं जेवण झालेलं आहे आणि चहा पिण्यासाठी आता या कळव्याच्या या सह्याद्री चहाच्या या कॉर्नरला आले आहेत, सेंटरला आले आहेत. पहिल्यांदाच त्यांनी हा क्रीम रोल घेतला. नजीब भाई, क्रीम रोल आवडतो वाटतो तुम्हाला?
हो, लहानपणापासून आवडतो. मी प्रवासात असेल कोकणात किंवा कुठे पण maharashtra त, तर तुम्ही बघेल का प्रत्येक जे चाय टपरे असतात ना तिथे क्रीम रोल असतात, पॅकिंगवाला असतं, तर खायला बरं वाटतं. थोडंसं शुगर इंटेक पण होऊन जातं, एनर्जी राहते आणि लहानपणाची आवड आहे.
नजीब मुल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे कळवा मुंब्रा मतदारसंघाचे उमेदवार आहेत, त्यामुळे आपण चहा घेता घेता नजीब मुल्लांशी चर्चा करणार आहोत. या दोन चहा द्या बरं. या चाय पे चर्चा या आपल्या Thane लाईव्हच्या विशेष कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत आणि आपले आजचे गेस्ट आहेत नजीब मुल्ला. अनेक वर्षांपासून नगरसेवक Thane महानगरपालिकेत राहिलेले आहेत आणि विरोधी पक्षनेता हे पद सुद्धा त्यांच्याकडे होतं. आता ते राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, ज्यांचं चिन्ह आता घड्याळ आहे, त्या गटातून महायुतीचे उमेदवार आहेत कळवा मुंब्रा विधानसभेसाठी. पंधरा वर्ष विकास झालाय असं तुमचे जे अपोजिट आहेत आता उमेदवार ते सांगतायत. झालाय विकास? कारण बऱ्याच दिवसापासून प्रचार सुरू आहे तुमचा.
महापालिकेतली केलेली कामं, महापालिकेतला अर्थसंकल्पित तरतूदली कामं, नारियल त्यांनी फोडला म्हणजे विकास त्यांचा नव्हे. महापालिकेत ज्यांनी कामं केली आहे, ज्यांनी मंजुरी दिली त्यांनी श्रेय घ्यायला पाहिजे. पण असं आहे, मी आमदार, मी सर्व श्रेय घेणार, मी तुम्हाला निवडून आणतो. हे रस्ता जे सेतू दिसतोय ना, हे पण महापालिकेच्या निधीचं आहे.
हा,
तो रस्ता दिसतोय ना, हे पण महापालिकेच्या निधीचं आहे. कळवायला येताना नवीन राबोडीतून जो नवीन उड्डाण पूल आहे ते पण महापालिका निधीचं आहे. त्याची संकल्पना जेव्हा झाली, केडी लाला होते तेव्हा आव्हाड साहेब तर कळवा मुंबईचे आमदार पण नव्हते, पण नगरसेवक नजीब मुल्ला आणि इतर लोक होती. तर नगरसेवकांच्या संकल्पनेने झालाय विषय माहिती पडला असं होऊ शकतं. मी केलं पत्रकार परिषद घेणे, आव्हाड साहेबांनी एक व्हाईट पेपर दाखल करावं, शुद्धीपत्रक की बाबा त्यांनी शासनाकडून किती निधी आणलाय, पुरावे द्यावे. दोन हजार नऊ पासून त्यांना पंधरा वर्ष देतो आणि आम्ही मागील पंधरा वर्षात महापालिकेतून किमान कमीत कमी त्यापैकी दहा पटींनी जास्त निधी आणलाय. शिवसेनेची सत्ता होती, एक नेतृत्व होता, एक काम करण्याची जिद्द होता, मित्रमंडळी होती, तर सभागृहातून ताकद आम्ही दिली, मंजुरी आम्ही दिली.
अ, नजीबजी, तुम्ही सांगता ही सगळी कामं महानगरपालिकेच्या पैशातून झालेली आहेत, महानगरपालिकेच्या निधीतून झालेली आहेत. तुमचं विजन काय? महानगरपालिकेतून आता तयारी करताय पूर्ण आमदारकीची.
कळवा खारेगावला सर्वप्रथम कळव्याकरांना आपण बघितलं तर कळव्याकरांमध्ये क्लस्टर योजना तातडीने यायला पाहिजे. आजपर्यंत झालेले जेवढे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांचा रेग्युलराईज करून नव्याने चांगले सुसज्ज इमारती डेव्हलप व्हायला पाहिजे. विटाव्याला आम्ही प्रथमतः मॅनिफेस्टोमध्ये आमच्या वचननामामध्ये टाकलाय का प्रथम टप्प्यावर आम्ही विटाव्याला चालू करणार, तिथे I T hub create करणार आहे. I T हबने रि-, रोजगार निर्मिती होईल, स्थानिक लोकांना रोजगार भेटेल. I T hub याच्यासाठी कारण तुम्ही बघितलं विटावा संपला संपला केप जमिनी ॲक्सेंचर पण सर्व मोठे I T companies आहेत. स्टेशन जवळ आहे, तिथे मी एक ब्रिज कनेक्टिव्हिटी चेंदणीला दिली, नवीन थर्ड ब्रिज चेंदणी कोलीवाडा ते डायरेक्ट तो, तर आपल्याला त्याचं एक वैशिष्ट्य कळवाला एक कमर्शियल हब किंवा रोजगार निर्मिती करून त्याचा मार्केट व्हॅल्युएशन वाढू शकतो. व्हॅल्युएशन वाढलं का क्लस्टर योजना पण फिजिबल होणार. आज गृहसंकुल चांगले येतात, तुम्ही बघितलं इथे पुढच्याच एन एम सोसायटी, हे गृहसंकुल इथे येऊ शकतात, क्लस्टर फिजिबल आहे. क्लस्टरची योजना ना ज्याच्या जेणेकरून डिलॅपिडेटेड दीर्घ झालेले इमारती आहेत त्यांचा पूर्ण बांधणी होईल. कळव्याच्या पलीकडे मनीषा नगर गेले तिथे क्लस्टर, पाईपलाईनच्या पलीकडे मी त्या दिवशी गेलो, मी आवर्जून तुम्हाला सांगेन की एक जसा मुंबई दर्शनाला जातो लोकांनी भीमनगर दर्शनाला जा. आमदारांचा पंधरा वर्षाचा कार्यकाळ आणि तिथले सो कॉल्ड समाजरतन कार्यसम्राट नगरसेवकांचा कार्यकाळ जाऊन ती परिस्थिती बघा, रस्त्यावर डांबर नाहीये, टॉयलेट्स नाहीये, कचऱ्याचं ढीग आहे, अंधार आहे पूर्ण. म्हणजे बायकांनी आम्हाला सांगितलं आमच्या मुलं मुली चालत येतात तर अंधार आहे. असं आहे. अडीच वर्ष आव्हाड साहेब मंत्री होते, गृहनिर्माण, गृहनिर्माण स्पेसिफिक हाऊसिंग एक झोपू योजना आली नाही. एवढे शासनाचे प्लॉट आहे, एक झोपू योजना आणली असते, तिथले P A P project affected person करून त्यांना शिफ्ट केलं असतं. मानसिकता लागते लोकांचा उद्गार करण्याची, त्यांचं कामं करण्याची. ट्रॅफिकचा प्रश्न खूप मोठा आहे. आम्ही प्रपोज करणारे आउटर रिंग रूट द्यावं. आउटर रिंग रूटने आम्ही आउटर रिंग रोड द्यावा, जेणेकरून ट्रॅफिक टोटली नाईन्टी फीट रोडला कनेक्ट होईल. आज कळवेकरांना पेट्रोल पंप नाहीये.
हम्म हम्म
एक पेट्रोल भरायचं असेल त्यांना कुठून ते कुठे जायला लागतं. आम्ही पेट्रोल पंप देणार आहे. आज कळवेकरांना जुनी चार शाळा आहेत. आज C B S E, I C S सीला कोणाला शिकायचं असेल तर त्यांना न्यू हॉरायझनला जायला लागतं, ऐरोलीला किंवा राबोडीत यायला लागतं. राबोडीच्या साथ सदैव मदत आहेतच कळवेकरांना, मुंब्रेकरांना, पण ते राबोडीत जायला लागतं किंवा इतर ठिकाणी त्यांना जायला लागतं. C B S C, I C school, I C S C आम्ही आणणार आहे. काही ठिकाणी आम्ही झोपू योजना करणार आहे. खारेगाव सारख्या परिसरात क्लस्टर करणार आहेत. नाईन्टी फीट रोड आणि सिक्स्टी फीट रोड जे म्हणतायत त्याला कनेक्टिव्हिटी आपण केली रोडवर, हायवेला सर्व्हिस रोड मार्फत. त्याची डिझाईन्स महापालिका मार्फत आम्ही तयार केली आहे का जेणेकरून जेणेकरून त्याला पाच मिनिटात लोक जाऊ शकतात. आज त्यांना फिरून यायला लागतं. हे दूरदृष्टी आहेत. पाण्याचे प्रश्न आहेत, टाक्या बांधून ठेवलेत, पाणी नाही.
हा
आज किमान सात एम एल डी पाणी पाहिजे, त्याची पण व्यवस्था केली. काही पाणी स्टेममधून आहे, काही एम I D C मधून आहे. एम I D सीचा पाणी स्टेममध्ये, आमचा अतिरिक्त पाणी इतर ठिकाणी आम्ही दिलेलं आहे टेम्पररी, ते घेऊन इथे पाण्याची क्षमता वाढवली तर लोकांचं होईल. ईस्ट साईड आहे, ईस्ट साईड एक वेगळा परिसर आहे, तिथे झोपू योजना आहेत. फॉरेस्टमध्ये कंटाळलेले, टॅक्स लागलेले नाही आहेत. मुद्दामून महापालिकेची इन्कम बुडवली गेली, टॅक्स नाव लावलं. टॅक्स लावलं तर लोक सक्षम होतील, निष्काळजी राहतील, म्हणून आपला मतदार हातातून जाईल, आपली भीती राहणार नाही, म्हणून टॅक्स लावलेले नाही. आम्ही तिथे झोपू योजना करणार आहेत.
हम्म
तिथे आम्ही स्मशानभूमी कब्रस्तान देणार आहे. तिथे शाळा नाही आहे, शाळा देणार आहे. तिथे घोलाई नगर ते भास्कर नगर लोकांना दीड किलोमीटर चालत जायला लागतं. तिथे आम्ही रेल्वे रेल्वे ओव्हरब्रिज देणार आहे, ॲटलिस्ट स्काय वॉक का भास्कर नगरमधून जे डोंगरावर बोगद्यावरनं फास्ट ट्रॅकवरनं जायला लागतं, तो मुलगा सरळ दीड किलोमीटर कमी स्कूलला जाऊ शकतो. कारण ड्रॉपआउट रेट कमी करायचं आहे, शिक्षणाचा दर्जा वाढवायचा आहे. पाणी विक्री जी चालू आहे, गोरगरिबांना शोषित पाणी पाचशे रुपये, ते सर्व बोरिंग ताब्यात घेऊन त्यांना चांगल्या रीते पाणी आम्ही पुरवणार.
नजीबजी, पंधरा वर्ष या संपूर्ण मतदारसंघाला जे आमदार होते, तुमचं काय वाटतं की त्यांनी ह्या गोष्टी करायला हव्या होत्या, त्या गोष्टी केल्या नाहीत, अशा कुठल्या कुठल्या गोष्टी?
लोकहिताची कामं करण्यासाठी सं व्हिजन लागतं, त्या व्हिजनसाठी मेहनत करावी लागते.
हम्म
महापालिकाचं काम एकदम आयता काम असतं. कॉन्क्रिटीकरण करणे, भिंत बांधणे, गार्डन बांधणे, आयता रिसॉर्ट प्लॉटवर आहे. आज खारेगाव कळवा परिसरात एवढे किती प्लॉट आहेत जे शासन मार्फत हस्तांतरित व्हायचे, एवढे रिझर्व प्लॉट आहे जे अजून डेव्हलप करायचे. आम्ही गार्डन देतोय खारेगावला, तरी काय केलं नाही. त्याच्यासाठी मेहनत करायला लागते, त्याच्यासाठी गाडीतून उतरून फिरायला लागतं, त्याच्यासाठी लोकांशी संवाद साधायला लागते. असिस्टंट किंवा अपॉइंटेड केलेले सुभेदारांची नाही लुटणारे, त्यांचे संपर्क नाही, लोकांमध्ये जायला लागतं. पूजेला गेला, नवरात्रीला गेले, गणपतीला गेले, ते पण आत्ता सुरू केलं, आधी नाही जायचे ते. नजीबनी पाय ठेवल्यावर जरा झोप उडालेली आहे, त्याच्यामुळे येतात. मी आल्या आल्या वर्षभरापूर्वी पूर्ण परिसर फिरलो, डी पी प्लॅन काढले, माहिती काढली. दोन हजार नऊ पासून Jitendra Awhad आमदार आहे. पारसिक वेलफेअरला हायकोर्टात जायला लागलं. गार्डन आणि पार्किंगचं रिझर्वेशन याने एस टी पी बांधलं. महापालिकेचे पैसे वाया घालवले, एस टी पी अर्ध अर्धवट आहे. एस टी पीची जागा जिथे असेल तिथे बांधा ना तुम्ही.
हम्म हम्म
फक्त ठेकेदार तुम्हाला पैसे देतोय, टक्केवारी खाण्यासाठी घे, बांधून टाक. ही पद्धत आहे चुकीची.
भास्कर नगर आणि त्या संपूर्ण परिसरामध्ये तुमची रॅली निघालेली होती. पण नागरिकांच्या चेहऱ्यावर तुम्हाला काय दिसत होतं, त्यांना काय हवंय आता इकडे?
त्यांना आनंद दिसला होता की कोणतरी आमचा भाऊ, आमचा मुलगा आलाय जो लोकांना ये अत्याचार पासून मुक्त करणार. त्यांना भीती करून घाबरून जे दाबून ठेवलंय त्यांना, गोर गरिबांना, तिथे आज बस भरली नाही तर पाणी बंद, माझा ऐकलं नाही पाणी बंद, विरोधी पक्षात गेले तर पाणी बंद, मारामारी, दादागिरी, झोपडे तोडून टाकेल. पान टपरीवाल्यांनी माझ्याशी बोलला, पान टपरी उचलून टाक. ड्रग्ज माफिया, एम डी विकणारे हे तिथे चालवतात नशा, ते लोक पकडायची. त्यांच्या बघा ते कोण भाई आहे, कोण बाई आहे, मोबाईल चोरीचा व्यवसाय तिचा,
हम्म हम्म
ती त्यांची कार्यकर्ता आहे. असे लोकांना अँटी सोशल एलिमेंट जे म्हणतात त्यांना धरून गरिबांना दाबून ठेवायचं. म्हणून ते उत्साहाने आले होते की कोणतरी आमची काळजी घेणार आलाय. तुम्ही बघितलं असेल प्रत्येक जण बाल्कनीतून लोकून कोणी असं करत होता, कोणी आशीर्वाद देत होता, तर हे प्रेम दिसत होता. खारेगावला जेवढं डेव्हलपमेंट झालं ना, एक पण आव्हाड साहेबांचा रस्ता नाहीये.
हम्म
आम्ही आवर्जून सांगतो, सर्व महापालिकांनी केलेलं आहे. खारेगावला बरेचसे रिसॉर्ट प्लॉट गव्हर्नमेंटच्या लँडवर आहे. कायद्याप्रमाणे इमिजिएट हँड ओव्हर करून त्याला डेव्हलप करू शकतात. रिझर्वेशनचे प्लॉट मुद्दामून घेतले गेले नाही सरकारचे, कारण तुम्ही बघा Jitendra Awhadांनी फक्त अनधिकृत बांधकाम, ते पण खाजगी जागेवर, डिलॅपिडेटेड बिल्डिंग आहे, धोकादायक झालेली इमारती आहे, तिथे काही बांधकामं झाली तर चालतं. सरकारी जागा मोकळ्या जागेवर यांचे पैसे कमवण्याचे उद्योग.
आम्ही ते रिझर्वेशन डेव्हलप करून घेणार. काही रिझर्वेशन हँड ओव्हर झालेले आहेत, गार्डन्स, प्लेग्राऊंड, ते रिझर्वेशन डेव्हलप करून घेतो. आम्ही खारेगावला कळवा खारेगाव या परिसरात आगरी समाज खूप मोठा आहे.
हम्म.
पंधरा वर्ष त्यांनी आश्वासने दिली होती की आगरी भवन बांधून देणार. आम्ही निवडून येण्याच्या आधी मतदान मतदारकडून मतदान घेण्याच्या आधी आम्ही पाच कोटी रुपये आगरी कोळी भवनासाठी मी आणले.
हम्म, हम्म.
तिथे समाज मंदिर असतील, लायब्ररी असतील, रूम्स असतील, एक चांगला वास्तू असेल, कळवेकरांना फायदेशीर होईल. ते पहिला टप्पा आहे, जेवढे पैसे लागतील तेवढे देऊ. तिथे भूमिपुत्र मैदान तयार करणार. चांगला मैदानाला हट्टापोटी कॉन्क्रीट करून एक कोविड सेंटर बनवला. कोविड सेंटर मफतलाल साईडला पण येऊ शकला असता.
भूमिपुत्र मैदानाबद्दल बोलतोय.
हा तो कोविड सेंटर जिथे दीड लाख रुपये महिना हप्ता भेटतो त्यांचा तो क्रिकेटचा, तिथे पण येऊ शकला असता.
हा.
पण तिथे माझा रोजगार बंद होईल, पन्नास हजार रुपये कमी होईल. मंत्री झाल्यावर पण लाख रुपये खायची सवय गेली नव्हती, म्हणून तिथे बसतो. आम्ही तिथे स्पोर्ट्स सेंटर आणतोय खारेगावला. आम्ही तिथे ॲथलेटिक्स सेंटर आणणार आहे. ठाण्यातल्या इथलं एक athletic synthetic turf sports centre आणणार आहे. नवीन सर्व्हिस रोड क्रिएट करणार आहे खारेगावचा. आम्ही शब्द दिलेला आहे की जे एस टी पी आहे ते एस टी पी तोडणार आणि एस टी पीच्या जागेवर जाऊन तिथे चार एकरचा आम्ही तो गार्डन आहे, पार्किंग प्लाझा आहे, ते आम्ही तयार करून घेणार.
हम्म.
आज जेवढे खारेगावचे नाले आहेत, जे डोंगरावर नाही ते पारसिक डोंगरावरनं ते खारेगावला जातात, त्यांची प्रॉपर कनेक्टिव्हिटी खाडीत नाहीये, म्हणून बऱ्याचशा ठिकाणी पाणी साठतं. ते आम्ही मोकळा करणार स्ट्रॉम ड्रेनला. महानगर गॅस परिपूर्ण झालेली नाही, यांनी फलक तर लावले. आम्ही आत्ताच आचारसंहिता जे एम डी सिंगलला भेटून आलो होतो, पत्र दिलेलं आहे, त्यांनी आम्हाला डेट वाईज जानेवारीपर्यंत कार्यक्रम दिलाय. महानगर गॅस येणार ते करणार आहे. असे बरेचसे. तुम्हाला एक साधा उदाहरण देतो. ट्रेन जाते
हम्म.
रेल्वे फास्ट ट्रॅक मधून, मैत्री गार्डन, अमृत अंगण, असे सर्व शा मैत्री पार्क, राजपार्क ही सोसायटी आहे. आज परिस्थिती अशी आहे, तो फास्ट ट्रॅकला मेल हॉर्न मारते, ते रात्री झोपू शकत नाही.
हम्म, हम्म.
हे लोकप्रतिनिधी जबाबदारी त्यांची काळजी घेणं. त्यांना रात्री झोप आली नाही, सकाळी कामावर जाऊ शकत नाही. कामावर गेला नाही तर मानसिक त्रास वाढतो, हेल्थ इश्यू. आम्ही तिथे साऊंड बॅरियरची रेल्वेकडे मागणी केली. आज घोलाई नगर ईस्ट मध्ये राहणारे राजश्री पार्क, अपर्णा राज, इतर गोर गरीब जो घोलाई नगर वा पाऊनपाडा वा राहते त्यांना असं उतरून यायला लागतं, सर्कल मारून तो ब्रिज टर्न जायला लागतं. आम्ही राजपार्कच्या इथे एक अंडरपास तयार करणार आहे की डायरेक्ट तो घोलाई नगरमधून राजपार्क बिल्डिंग मधून अंडरपासने डायरेक्ट नाईन्टी फोर रोडला निघेल तो. ही सुविधांची गरज आहे. हे सर्व पंधरा वर्षात होऊ शकले असते, पण ती झाले नाही, कारण अहंकार होता.
मुसलमानांची मतं कोण घेणार आणि हिंदू मतं कोण घेणार? हिंदूला भेटणारी मतं कळव्याची ते मुसलमानाला भेटलेली त्या डोंगराच्या पलीकडे. आता नजीब आलेला आहे, हिंदूंचा पण तो भाऊ आहे, मुसलमानांचा पण तो मुलगा आहे. म्हणून आता जरा झोप उडालेली आहे, कामाला लागलेत.
काय मुंब्र्यात गेलो आपण, मुंब्र्यामध्ये लोकांशी बोलताय, नागरिकांशी चर्चा करतायत, काय समस्या आहेत मुंब्रेकरांच्या आता?
पंधरा वर्ष कार्यकाळ आहे, तीन वर्ष मंत्री आहे. सांगा ना छाती ठोकून मी हे काम केलंय ते केलंय. मुंब्रा आणि कळवाकरांना मी आवर्जून सांगतो, सर्वात मोठा नुकसान नागरिकांना दिलासा देणारा टोरेंट, त्याला पळवणार हे नजीब मुल्लाचा शब्द आहे.
हम्म
आणि आजपर्यंत नजीबनी जे जे ध्येय आणि ठरवलंय ते करून दाखवले. कारण मला टोरेंटनी महिन्याचं पाकिट पण आणून दिलं ना, त्याच्यावरती हजार रुपये टाकून मला देवाने तेवढी क्षमता दिली, मी देईल, तू माझ्याकडून घेऊन जा, पण तू जा. टोरेंट घालवणार हे आमचं कळवा आणि मुंब्राकरांना शब्द आहे.
नाही, पण त्यांचा पण एक व्हिडिओ दिसतोय, त्याच्यामध्ये ते म्हणतात की मी निवडून आल्यावर टोरेंट मी पण घालवणार.
हो, खोटं म्हणायचं काय, खोटं म्हणणारा माणूस आहे. निवडून यायचं कशाला? नागरिकांनी, ईश्वरांनी, देवानी, अल्लानी त्यांना एक महिना मागतात ते. टोरेंट आला एक मार्च दोन हजार वीस ला.
हम्म
बघा खोटं किती म्हणतात ते. जेव्हा जेव्हा त्यांनी आव्हाड साहेबांनी शपथ घेतली ना समजायचं, आणि पूर्ण कुटुंबाची घेतली ना, एकशे दहा टक्के खोटं आहे. त्यांनी सांगितलं मला एक महिना द्या. अरे देवानी अल्लानी त्यांना तीन महिने दिले होते टोरेंटनी ताबा घेण्याच्या आधी. ते मंत्री झाले दोन हजार एकोणीस ला डिसेंबर महिन्यात, या राज्याचे कॅबिनेट मंत्री, खाता पण जड मजबूत खाता.
हम्म
टोरेंटनी ताबा घेतला कळवा आणि मुंब्र्याचा एक मार्च दोन हजार वीस ला. तर मला सांगा, तीन महिने तुमच्याकडे होते, टोरेंटचा अग्रीमेंट कॅन्सल करायचं. माझ्याकडे पुरावे आहेत. जळगावला टोरेंटचा टेंडर झाला, वर्क ऑर्डर ताब्याच्या आधी शासनाने कॅन्सल केलं. तुम्ही पण करू शकले असते, पण महिन्याचा पाकिट जाणार ना. सेकंड, ते पण जाऊ द्या. त्याच्यानंतर सव्वा दोन वर्ष तुमच्याकडे होते मंत्री म्हणून. तुम्ही राहुल गांधीच्या कानात बोलताना फोटो बघितलं, उद्धव साहेबांच्या मांडीवर बसताना फोटो बघितलं, पवार साहेबांचा तर सर्वसरच आहे तुम्ही, तुम्हीच म्हणतात मी मानसपुत्र. तर मग टोरेंट का नाही घालवलं? कोणी थांबवलं तुम्हाला? आज संधी कशाला द्यायची? देवाने तर तुम्हाला अडीच वर्ष दिलं होतं, तर एक महिने कशाला पाहिजे तुम्हाला? म्हणजे गोर गरिबांना शोषित करून खोटं म्हणायचं, लोकप्रतिनिधी सांगायचं माझ्याशी नाही होणार, अपेक्षा जास्त आहे, प्रयत्न मी करेन, हात जोडून विनंती करा. खोटं म्हणायचं म्हणजे आजचा दिवस काढायचं, उद्याचा उद्या बघू. मतदान गेल्यानंतर यांच्याकडे पर्याय काय? तीन मजल्याच्या हॉस्पिटलला या माणसाने खर्च केलेला आहे एक एक लाख फुटाच्या हॉस्पिटलला दीडशे कोटी रुपये खर्च येतात का?
पंधरा हजार रुपयाचा भाव, किती पैसे खायचे माणसांनी. सुपर स्पेशालिटी बनवणार हॉस्पिटल चार मजल्याचा पाचशे बेडचा. का दिव्याची लोक असो, ग्रामीण भागाची लोक असो, गोर गरिबांची सेवा करणं ही आमची जबाबदारी आहे. देवाने आम्हाला जन्मापासून खूप दिलेलं आहे, तर म्हणून हॉस्पिटल चांगला करणार. त्यांना सांगू, एक मॅटर्निटी होम होता, मी काहीतरी केलं, अमृतनगरवरनं शिफ्ट दुसऱ्या ठिकाणी केलं, तिथे बाई मिळाली डॉक्टर नसताना.
हा,
ते जबाबदार कोण? हॉस्पिटल तयार नसताना आचारसंहितेचे उद्घाटन केलं, पेशंट गेल्यावर फुल रोष आला, तुम्ही मीडियावर बघितलं असेल. म्हणजे क्रेडिटसाठी माणसाने काम करावं का लोकहिताची कामं लोक उपयोगीसाठी माणसाने काम करावं, हे लोकांना कळायला पाहिजे. आणि जातीच्या पलीकडे जाऊन की मी धर्माचा अनादर केला, हे केलं, तुम्हाला माहिती आहे मी देश दर्शनाला पण जातो, मंदिर सर्व ठिकाणी जातो, धर्माचा अनादर करतोय, असं करतोय, खोटी बातमी पसरून हिंदू मतं घ्यायची आणि मुसलमानांना सांगायचं अरे ओ बीजेपी घ्यायचं. म्हणजे तुम्ही विकास केलाय तर एक मुद्द्यावर राहा ना.
ड्रग्सचा मुद्दा खूप चर्चेत आहे. मुंब्र्यातील ड्रग्सला ड्रग्सने विळखा घातलेल्या अख्ख्या मुंब्र्याला, त्यासाठी काय प्लॅन ऑफ ऍक्शन आहे?
आव्हाड साहेबांना पिक्चर बघायची जुनी आवड होती आणि त्यांना अंडरवर्ल्डचे पिक्चर खूप आवडायचे की चार चुकीचे कामं करणारा ठेवा आणि साम्राज्य मोठ्या खुर्चीवर पाय वरती ठेवून बसून काम करा, मग गोर गरिबांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ द्या, त्यांची मुळं बाळा ड्रग्जनी मरू द्या.
हम्म.
तसं ते आव्हाड साहेबांचं इथलं कामकाज चालू आहे. आज कळवा मुंब्रा ड्रग्ज आहे ना, चना वाटाणे विकायला तर पुडीवाले बसतात ना, तसे पुडीवाले बसलेत. कारण अनैतिक धंदे चालवणारे त्यांचे कार्यकर्ते तर करणार काय? ट्रेन मध्ये मोबाईल चोरी करणारे माणसे ते माणसं डोंगरावरची त्यांची, पाणी विकणारे यांचे, ड्रग्ज विकणारे यांचे, झोपडे बांधणारे यांचे. भास्कर नगरला ड्रग्ज तुम्ही म्हणतात, भास्कर नगरला एक बाई भोगद्याजवळ भेटली, तर मी गेलो पहिल्या मजल्यावर, लोड बेरिंगचं घर होतं, तर मला असं जमिनीवर बसवलं, आमची मीटिंग झाली. मला ताई घरी नवीन बांधलाय, खर्च तो बोलते पाच लाखाच्या ऐवजी बारा आला. तर मला कळलं नाही, मला काय कोणी अधिकाऱ्यांनी पैसे मागितले? तो बोले नाही, आव्हाड साहेब आल्यापासून गोरगरिबांची ही परिस्थिती आहे का तुम्ही घर ठराविक माणसालाच बांधायला द्यायचं, तुम्हाला पाच लाखचे एस्टिमेट असेल तर बारा लाख तो सांगेल त्यालाच द्यायचं, कारण तो आव्हाड साहेबांचा खास होतो, एरिया बघतो, त्याला नाही दिलं तर तोडून टाकेल.
हम्म.
म्हणून आम्हाला आमच्या घरासाठी आम्हाला डबल पैसे किंमत मोजायला लागते.
ड्रग्जमध्ये तर आम्ही आश-, सर्वांना आश्वासन केलंय की ड्रग्जसाठी आम्ही विशेष मोहीम, पोलिसांवर दबाव टाकणार. ड्रग्जसाठी लोकांना रस्त्यावर उतरायची गरज नाहीये. सीपी साहेबांकडे बसा, त्याच्या दालनात बसा आणि सांगा सर्वांना उचलतं का नाही उचलतं. पाच दिवसात ड्रग्ज साफ होऊन जाईल. आम्ही रिहॅब सेंटर पण आणणार, ड्रग्जला पण उडवणार.
मुंब्र्यात काल होते कौसा, मुंब्रा कौसा, ट्रॅफिकची समस्या पण प्रचंड आहे. त्या संदर्भात काय आता मुंब्रा कौसासाठी विजन काय तुमच्याकडे?
आता काय होईल माहिती आहे का, ऍक्च्युली ना आव्हाड साहेबांनी स्वतःची केलेली कामं नागरिकांना सांगायला पाहिजे, पण त्यांनी केलेली कामं मी सांगतोय, त्याची कारण पण ते. मुंब्र्यामध्ये महापालिकाने फुटपाथच्या इथे एक येलो मार्किंग केली होती, ते फेरीवाले तिथे जुने बसवले होते, पण कार्यकर्त्यांना काय रोजगार द्यायचा नाही आणि कार्यकर्त्याला एरिया बांधून ठेवायचं तर त्याला श्रीमंत पण करायचंय.
हम्म.
ते येलो मार्किंगच्या आधी तीन लाईन तू लाव, तीनशे रुपये फेरीवाल्याकडून तू घे. त्याच्यामुळे ट्रॅफिक. कळवा मुंब्राकरांना सर्वात मोठा त्रास आहे कनेक्टिव्हिटीचा.
हम्म.
फास्ट ट्रेन भेटत नाही मुंब्राला, फास्ट ट्रेन भेटत नाही. आणि सेंट्रल रेल्वे लाईनला म्हणजे कसारा पास, कर्जत कसारा पासून विटीपर्यंत म्हणजे छत्रपती शिवाजी टर्मिनस पर्यंत सर्वात जास्त वार्षिक किंवा आतापर्यंत झालेले अपघात जेणेकरून मृत्युमुखी पडले तरुण किंवा महिला किंवा जे पण मनुष्य, तो है spot from Mumbra to Kalwa.
हम्म.
सबसे ज्यादा लोग एक्सीडेंट में मरे हैं, कंजेशन पॉइंट है तो. म्हणून कळवा मुंब्रा की जान जा रही है. आव्हाड साहब की आंख खुली नहीं, कोई गरीब का बच्चा मर रहा है ट्रेन में. मेट्रो स्टेशन दिवावरनं मेट्रो लाईन आहे, तलोजा मेट्रो लाईन, तिथून कळवा मार्गे स्टेशन आणि कापूरबावडी कनेक्ट करणार. मुंब्रावरनं लोक इंटरनल मेट्रोला बसणार, कळव्याला उतरणार, कळव्याला नाही उतरायचंय तर ठाणे स्टेशनला जाऊन फास्ट ट्रेन पकडून जाणार.
हम्म, हम्म.
या गर्दीत जीव तर जाणार नाही. घाटकोपरला अंधेरीला जायचंय, डायरेक्ट पकडून कापूरबावडीवरनं घाटकोपर, घाटकोपरवरनं अंधेरी स्टेशन उतरून जातील, जीव तर जाणार नाही.
हा. बरोबर.
हे कनेक्टिव्हिटी घेऊन येणार हे नजीब मुल्लाचा शब्द आहे.
सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे कनेक्टिव्हिटीची, जी आता त्यांनी मेन्शन केलेली आहे. अ, नजीबजी, बराच बरीच चर्चा करतोय आपण, अजून काही दिवस आहेत प्रचाराला, तेव्हाही चर्चा करणार आहोत. हा जो विकासनामा जो आहे, हा जो तुम्ही लिहिलाय माझा उमेदवार आपला नजीब, याचं ना पहिलं पान आता मी वाचलं. पहिलं पान आहे पंधरा वर्ष खोटेपणाची, फसवेगिरीची, ढोंगी आश्वासनाची. याच्यामध्ये पहिला पॉईंट लिहिलाय तुम्ही, कळव्यामध्ये नाट्यगृहाचं स्वप्न भंगलं, अग्निशमन केंद्र नाहीये, लेझर शो.
ऐका ऐका ना, कोणी एक्झिबिशन ठेवलं ना तर आव्हाड साहेब चार पोरटला पाठवून ते एक्झिबिशन बंद करणार. जे दिसतं ना चालताना बोलताना एक नंबरचा खोटारडा आहे.
फक्त बोलबच्चन द्यायचं. आज कुठे नाट्यगृह लाख रुपयाचा तो शोधून काढावं, त्यांच्या पुस्तकात होता ना. आणि दिलगिरी व्यक्त करतात का नागरिकांकडे? मला विसर पडला. ते जाऊ दे, अग्निशमन केंद्र जाऊन अग्निशमन केंद्राला बघा, तिथे जाऊन सरळ विचारा का तुम्ही आम्हाला वाचवण्यासाठी आव्हाडाने दिलेलं अग्निशमन केंद्र आहे, उद्या आमच्या घरात या दुकानात आग लागली तर?
हा,
ते म्हणतील साहेब काय नाहीये, या अग्निशमनची मंजुरीच नाही, माणसं पण मंजूर नाही, फायर ब्रिगेड पण मंजूर नाही. आणि रुस्तमजीला जाऊन नजीब मुल्लाचं अग्निशमन केंद्र बघा, गाडी बघा, बत्तीस कोटीच्या गाड्या उभ्या आहेत, कुठे पण आग लागली का दोन मिनिटात जाईल. आज गगनचुंबी इमारत आहे, आज इथे आग लागली ना तर येणार मदत कुठून? ॲज युजल सांगितलं, राबोडी कळवा आणि मुंब्राला मदतीला येतो. राबोडी रुस्तमजी मधून येतील, स्टेडियमवरनं येतील किंवा फायर ब्रिगेड मुंब्रावरनं येतील किंवा बालकुम मधून येतील. इथे एक जीप उभी केली आहे, ते पण दबाव खाली. साहेब मी आमदार आहे, तुमच्या हात जोडतो, एक जीप उभी करा ना तर लोक मला मारतील. चार बांबू लावायचे, पत्रा मारायचे, तो अग्निशमन केंद्र असतो का? लेझर शो करणार होते. मला लेझर शो पेक्षा जे हिरवळ या कळवाच्या भूमिपुत्र गोपीनाथ पारस बँकेचे संस्थापक गोपीनाथ पाटील आणि त्यांच्या सहकार्याने कळवेकरांनी घेतली होती, ही हिरवळ आहे ना पारसिक बँकेने दत्तक करून गेली. आव्हाडांनी तिथे झोपडेच बांधले. लेझर शो कुठे लावणार? आकाशात झोपड्यावर येतील. डायलिसिस सेंटर कुठे आहेत सांगा ना मला. थीम पार्क कुठे?
थीम पार्क.
एस टी डेपो कुठे? खेळाचं मैदान, एक मैदान आहे जे आम्ही सील केलंय, मागून जातात, ते नागरिकांना काय फायदा? तिथे स्पोर्ट्स सेंटर आणणार, ते ग्राउंड सर्वप्रथम उघडणार, त्याचं अतिक्रमण काढणार. कळव्याच्या माझ्या महिला बंधू भगिनींना, माझ्या माता बागन बहिणींना चाला जायचं असेल, सायकल चालवलं जायचं असेल, निवांत बसायचं असेल, तो आम्ही देणार त्यांना खेळायची वस्तू. तिथे सिंथेटिक ट्रॅक करून आम्ही गार्डन तयार करणार.
कळवा मुंब्रा मतदारसंघातील लोकांनी का तुम्हाला मतदान करायचंय?
तुम्ही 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 पंधरा वर्ष एका माणसाला संधी दिली, यावेळी मला द्यावी. काम करणारा माणूस आहे, कामच माझी ओळख आहे. तुम्ही माझा वचननामा बघा, माझा तो दूरदृष्टी बघा, माझी संकल्पना बघा. हे शंभर टक्के काम मी करून घेणार. जे काम सांगितलंय मी केलंय. जे अत्याचार, जे अहंकार आहे त्या अहंकारला संपवा. आज कळवे का तुम्हीच नागरिक म्हणतायत, एकोणीसला आव्हाड प्रचारणाला आले, आज गलोगली हात जोडायला येत आहेत. तर म्हणून या अहंकारला संपवण्यासाठी तुमच्या भावाला तुमच्या मुलाला आपण आपल्या नजीबला एकदा संधी द्यावी. मी संधीचा सोनच नाही करणार, पण त्याचा उज्ज्वल भवितव्य या परिसराचा घडवणार. सर्व गोष्टीचा मार्ग काढण्याचा, तात्पर्य सोडवण्याचा देवाने दिलेली बुद्धी, शक्ती व समज आहे. म्हणून आपण घड्याळ या चिन्हावर, विजयचं चिन्ह दोन नंबरचा बटन, घड्याळावर बटन पुढे बटन दाबून आपण आपल्या मुलाला, आपल्या भावाला, आपल्या नजीबाला विजय करावा ही एक संधी देण्याची कळकळीची विनंती. जय हिंद, जय maharashtra.
नजीब मुल्लांनी जे कळवा मुंब्रा विधानसभेचे उमेदवार आहेत त्यांनी आपलं विजन आज Thane लाईव्हच्या माध्यमातून या चाय पे चर्चा या कार्यक्रमात मांडलेलं आहे. वीस तारखेला मतदान आहे, त्यामुळे मतदान कोणाला करायचंय हे आता तुम्हीच ठरवा. Thane लाईव्हचे अपडेट मिळवण्यासाठी आजच Thane लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.
रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची.